आंबा गोंधळाला ये गे. चल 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 चल, यायचं लढतंय यायचं बबे. <laughs> हाय हाय बघ, हाय नमस्कार भावा बहिणींना. तर मावशी काकांना काय झालंय तुमचं? हाय इथं इथं काला, इथं इथं काला, इथं आलं इथं आलं थाल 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 थाल, हाय इथं आलं इथं आलं इथं आलं इथं आलं इथं आलं, थाल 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 थाल, नाचा नाचा. दद्दनंग नद्दनंग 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 दद्दनंग नद्दनंग नद्दनंग, नाच की. दद्दनंग नद्दनंग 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 नद्दनंग, नाचा. हा हम्म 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 नाचा. दद्दनंग नद्दनंग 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 नद्दनंग. टाळी वाजवा, टाळी वाजवा. इथं तोंडातनं बोट काढे. इटल इटल कर, कर इटल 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 कर. इठाल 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 ठाल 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 इठाल ठाल ठाल इठाल ठाल ठाल इठाल ठाल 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 इठाल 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 ठाल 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 इठाल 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 इठाल. खलास केला मला. अयो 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 अयो. अंगठा अंगठा काय तोंडात बाहेर नाही ह्याच्या. सारखं अंगठा चुकतंय सारखं. हे तिकडे अजिबात तोंडात हात घालू देणार नाही. माझ्याशी गाठ आहे तुझी. ए तुझी दादागिरी धमकी द्यायची नाही. हा तो काय का घातला घातला अंगठा. चल अरे तुला अंगठ्याशिवाय जमतं का नाही काय? दादा
दादा
दादा दादा दादा दादा मीठ बटचावतो दादा. हा हा बुसकर बुसकर घेतलं पोराने. मार मला मला मार मार मला मार मार मार. कसं मारताय? मुग्यांबो खुश हुआ. अयो अयो.
हा.
अयो.
माझा उद्या बर्थडे आहे.
अयो अयो.
आता उद्या बर्थडे आहे माझा.
मुतलं का काय रे?
हो, मुतलाय, मुतलाय.
मार मार तुला, मार मला, मार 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 मार, एकदाच मार.
मार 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 मार.
फुल कर की फॅन.
मी लाव.
तर भावा बहिणींनो, कालच्या ना माझ्या गोळ्या संपलेल्या आहेत त्या मेंदवावरच्या, तर माझं डोकं लय दुखू राहिलेलं आहे. मला आज दवाखान्यात जायचं होतं बारामतीला, पण विशेषतः असं झालं की आज रविवार, त्यामुळं चालू कर की फॅन आणि फुल कर.
फुल कसं असं आहे का?
हा, इकडे फिरव असं बटन गोल गोल.
असं.
हा, इकडं. हा हा, आणि बटन दाब आता, ते ते बटन दाब. हा, दाब. तर आज मला जायचं होतं, पण रविवारी दवाखाना बंद असल्यामुळे काही जाऊ शकले नाही. आता उद्याच्याला बघू, उद्याच्याला जाणार आहे दवाखान्यात. आणि आता आल्या आल्या तुम्हाला सांगते, मेंदवाची बाय बाय आहे मी आल्या आल्या ही आहे का नाही, आल्या मायावर भांडणं करत होता.
भांडण.
ह्याची काय जोर जबरदस्ती आहे?
तू भांडण करत.
हा.
तिथं नव्हते पण भांडणं केलं माझ्या.
अयो, तुला लाज वाटते का थोडी तुझ्या जीवाला? का तर ह्याला सकाळी स्वयंपाक करून दिला नाही म्हणून. भाऊ बहिणी. मग काय करू, माझ्या जीवाला बरं नव्हतं मग मी काय करू? काय केलंय, कडे भरून हुलग्याचं कालवण, टोपलं भर बाजरीच्या भाकरी. थांब पोरायचं बसरा नाही. ए आता आता टोपलं भर भाकरी केलेल्या आहेत मी बाजरीच्या मस्तपैकी.
1, 2, 3, start. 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 Start.
कसं लागतंय?
Start. Start. Start.
Okay.
कसं लागतंय? चवीला लागतंय का भारी?
1, 2, 3, start.
Madam.
Madam, तू काय?
मॅडम आहे आमच्या.
तू काय?
हेड मास्तर आहे.
मी नाही बाबा.
हेड मास्तर आहे.
मी नाही.
आमच्या घरात हेड मास्तर आहे माया.
ए, मी नाही.
तर भावा बहिणींनो, तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये सांगण्यात येत आहे की उद्याच्याला मायरू, तर माहेश्वरीचा उद्याच्याला बर्थडे आहे. तर माहेश्वरी किती 6 वर्ष होते ना? 6 चालू होतंय ना? तर माहेश्वरीला 6वं का काहीतरी वर्ष चालू होतं या. तर माहेश्वरीचा हा त्याच्याला हात दे हा या. तर हात द्यायला सगळ्यांनी हास करा. हॅपी हात दे हायू, हॅपी हात दे हायू, हॅपी हात दे हायू.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you Myra, happy birthday to you.
Tuesday, Tuesday, Tuesday.
आणि पुढल्या महिन्यात ह्याचा आहे वाटतं, ह्याचा ही पोरग आहे का ह्याचा, ही पोरग,
ह्याचा कधी बर्थडे आहे?
पुढल्या महिन्यात बर्थडे आहे.
ही पोरग आहे का नाही? ही पोरग बाबा, ही पोरग दिसते का तुम्हाला? बघा बघून घ्या बाबा, ही पोरग बाबा, ही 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 थांब रे बाबा, ही पोरग बघितलं का तुम्ही? इकडे कर रे तोंड, इकडे कर तोंड, ए वर बघ, ए कर रे, ए वर बघ का बाबा, ही पोरग बघितलं तुम्हाला काय माहिती? इकडे बघ वर, वर बघ. ही पोरग माहिती का तुम्हाला? ही पोरग हो का, ही दिसतंय ती चित्रावानी, गोंडस पिलावानी, हरणावानी, ही जी दिसतंय का नाही त्याचा आहे का नाही, त्याचा आहे का नाही, त्याचा आहे का नाही पुढल्या महिन्यात बर्थडे आहे भावा बहिणीने बर्थडे ह्याचा.
ह्याचा बर्थडे आहे या. पुढल्या महिन्यात बर्थडे.
तर आपल्याच्या नंतर काय आता ह्याच्या बर्थडेला काय भेटते का नाही काय माहिती बरं का. आता इकडे आणलाय मी ड्रेस आणलाय बर्थडेला, तुम्हाला दाखवते मी तिचा बर्थडेचा ड्रेस,
आणू का? दाखव.
उद्या उद्या उद्या
बर्थडेचा ड्रेस दाखवते मी तुम्हाला.
थांब, आणते. दाखव.
उद्या.
आणून दाखव.
जिंदगी की राहों पे रजगन के मेले हैं, भीड़ है तो। अच्छो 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 छो छो.
नाही वाटतं मला.
दाखव गं.
अरे देवळा, अय्यो, सगळ्या भाकरी खाणार आहे का तू एकदम?
पोरा.
होय रे, होय पोर्रा, नाकाचं गर्रा, नाक नाही तुला आणि शंभर मला पोर्रा, नाकाचं गर्रा, नाक नाही तुला आणि संबळ मला. मायरो आम्हाला सांगाय आली आमच्यात पनीरचं कालवण हाय. आता तुम्ही मोठी माणसं, आम्ही गरीब माणसं.
ऐ, आम्ही मोठे नाही, तुम्ही मोठे आहे ना, आम्ही पण गरीब माणसं.
नाही, आम्ही गरीब माणसं.
नाही, आम्ही पण गरीबच माणसं.
तुमच्यासारखं आम्हाला पनीर हे काय भेटेल का? आम्ही आपलं हुलग्याचं कडाण केलंय, बाजरीच्या भाकरी.
आम्ही काय तुला देत नाही का गं? पनीर देतो.
काय नाही, तुम्ही मोठी माणसं,
तुम्ही मूर्ती माणसं आहे.
आम्ही गरीब.
तुम्ही मूर्ती माणसं, आम्ही गरीब माणसं.
मला 100 रुपये कवा द्यायचे ते घेतले
काय माहित?
काल? काल घेतले 100 रुपये कवा द्यायचे ते?
हा?
पैसे तर नाही दिले तर तुला कुत्र्याच्या आवाजाने चिची लय लुबरापणा करायची लगेच तूच म्हणली थांब रे, थांब रे, थांब रे, थांब रे, ही काय तू म्हणली होती का?
मी नाही घेतलं. मी नाही घेतलं.
तू म्हणली होती का काल मला पैसे दे म्हणून?
मला नाही पाहिजे, बाबाला पाहिजे.
तू घेतला होता का नाही? तू मोर ए तुझं काय तरी इथं बस रे असं एक मिनिट. तू अयो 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 अयो, आता नको.
बाबा आईला दिला त्याच्यातलं काढून.
आता पट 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 रे पट, मग मग तुझ्या मनासारखं पट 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 एकदाच होती आव्याचा माझा कडा पट. रख्या बाजरीची भाकर चमचमीत आणि झणझणीत.
अरे बाग.
कसं आहे कसं आहे? कसं आहे? कसं आहे? कसं आहे? आता बघा आव्याकडे जाते का बघा बघा पोरगं. आव्या घे त्याला.
चला.
आता बघा जाते का हो का, चाबलं आहे का? हो. आता बघा हो का, चांगलं चिटाकलंय मला हो का. आता बघा हा जा जा ना नानाकडे जा.
चल चल.
नाही का? जा की नानाकडे, नानाकडे जा.
गमताड आहे लय.
ठीक आहे, बघितलं आता ओढवून घेतल्या बघा कसं करतं, ओढवून घेतली ओढवून.
आता आता तर दाखव. तो चांगलं लाईन फेकून देते का?
बघा तेव्हा कसं येऊ आहे का?
आ?
बघा बघा बघा, लागला रडायला हात.
तात्यांचो तात्यांचो आमचं.
बघा लागला रडायला,
लागला डायला डायला लागला डायला.
लागला रडायला आहे का? आता माझ्याकडे बघा एका सेकंदातच कसं पळतंय. त्याला ठेवते तिथं भांडीला. बघा अयो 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 मोबाईल माझा अयो पडला फुटला. आता काय करूय मी, आता कसं करूय? अयो पैसा बी नाही घ्यायला मला आता परत. अयो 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 अयो. हा चल टाका, मी नाही घेणार. चल वर घे की, वर धरते त्याला वर. आता बघा हवा त्याला माझ्याकडे चला चला आहे का?
अहो बरा.
चल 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 चल. आता आम्ही नानाकडे बघा, जावी नानाकडे.
सासरा.
आता मायरोकडे, मायरोकडे जातं बरं का, मायरो घे तिथनंच घे, तिथनंच तिथनंच. हा
दादा चल चला.
आहे का? मायरोकडे, मायरोकडे गेलं बरं का. आम्ही नानाकडे. आता माझ्याकडे बघा. चल चल दादा, दादा चल, बघा चल दादा.
आमच्या दोघांकडे येतोय आणि अंकलकडे जाईल.
आता तो दादा चल म्हणते तो पण. हा
दादा चल.
चल चल दादा, चल दादा, दादा घे की.
दादा माझ्या दुखतोय.
हा हा जा दादा, दादा जा, दादा जा की.
चला चल चल.
आता माझ्याकडे
आता झालं.
येतोय.
लागला लागला कसं तर व्हायला. लय चाबरं एवढी एवढी लेकरं बी लय चाबरं असतं. धर, चल चल.
आता माझ्याकडं
ए ए ए.
नाही नाही.
ए.
नाही.
गटार.
चल.
नाही येते का बघ.
माझं छानला माझं छगल माझं छनल.
किती बापरे मारतोय.
ए.
ए ए.
ला ला थांबते बा त्याला नाही की.
टोपला लात मारते काय? पाय पड, पाय पड, पाय पड अन्नाच्या.
बावळ. बावटच दिसती.
पाया पड की.
अन्न आहे का हे?
मग काय?
काय?
पाय पड.
अन्नाचं आहे का टोपला?
हा, पाया पड असं.
आपण काय मग घेतो काय आपण?
हा. लय येड्यावानी करू नको ना, तुला हाताखालनं काढेन चांगलीच मी.
नका ते वाढणार होय का?
हा, चला नाही का आपापल्या घरी.